नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना सातारा जिल्हा यांच्या वतीने डबेवाडी, तालुका जिल्हा सातारा येथे वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना सातारा जिल्हा यांच्या वतीने डबेवाडी, तालुका जिल्हा सातारा येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सातारा जिल्हा सामाजिक वनीकरण विभागीय वन अधिकारी HS Waghmode, one परिक्षेत्र अधिकारी डॉक्टर निवृत्ती चव्हाण, सातारा पंचायत समिती गटविकास अधिकारी सतीश बुद्धे, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना सातारा जिल्हाध्यक्ष गणेश बेतालजी, संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन भिलारे, संयुक्त वन व्यवस्थापन समिती ठोसेघरचे अध्यक्ष शंकरप्पा चव्हाण, संघटनेचे सातारा जिल्हा सचिव राहुल ताठे पाटील, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संजय कारंडे, टॉप न्यूज इलेव्हनचे संपादक श्रीधर निकम, संघटनेचे कोरेगाव तालुका सचिव सुनील पाटे, मनोज बोतालजी, स्वप्नील माने, वनरक्षक काकडे, वनरक्षक राज मोसलगी आदी मान्यवर व पत्रकार बांधव उपस्थित होते.